नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की रम्याला बघायला पाहुणे येणार आहेत आणि रम्याला बघायला जेव्हा पाहुणे आले येणार आहेत तेव्हा रम्या काय राडा करणार आहे, सगळ्यांच्या समोर कशी वागणार आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी प्रेक्षकांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर पार्थ आहे तो रम्याला कशा पद्धतीनं समजवणार आहे आणि काव्याच्या मनात आता एक वेगळे विचार येणार आहेत, कारण रम्याने एवढ्या बेधडकपणे सर्वांच्या समोर तिचं प्रेम सांगितलेलं आहे. आपण का सांगू शकलो नाही या गोष्टीची काव्याला खरंच खूपच वाईट वाटणार आहे आणि काव्या एक निर्णय घेणार आहे. हे सगळं कशा पद्धतीनं होणार त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर विक्रम आता सगळे जेवायला बसलेले असतात तेव्हा सगळ्यांना सांगत असतो की तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे माझा एक मित्र आहे आशिष म्हणून, तो अमेरिकेला असतो. तर त्याच्या मुलासाठी म्हणजे आता तो त्याने रम्याचा हात मागितलेला आहे, तर रम्याला पाहायला ते येणार आहेत. तेव्हा मात्र खूप राग आलेला असतो तो म्हणजे रम्याला आणि वसूला. तेव्हा वसू म्हणत असते, अरे दादा काय करतोयस तू, हे काय सांगतोयस तू, कारण तू ही गोष्ट अशी का सांगतोयस, तू मला का आधी बोलला नाहीस, तू माझ्याशी एकदा बोलायला हवं होतं, असं सगळं सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र इकडे विक्रम म्हणतो की सांगतोय ना, आता सगळ्यांच्या समोरच सांगतोय. आणि मग ती म्हणू लागते की पण त्यांनी रम्याला कधी पाहिलं, कारण तो म्हणतो की मी ना आपल्या संगीत सोहळ्याचे जे व्हिडिओ आहेत ना ते पाठवलेले होते. आणि मग संगीत सोहळ्याचे व्हिडिओ पाठवल्यानंतर आता एक मोठी गोष्ट झाली, ते म्हणजे त्यांनी मला विचारलं की त्या संगीत सोहळ्यामध्ये एवढी सुंदर दिसणारी मुलगी कोण आहे. मग आता मला सांग, आपली रम्या एवढी उठून दिसते, एवढी सुंदर आहे, सगळ्यात उठून ती दिसत होती ना, मग बरोबर त्यांनी मला तेच विचारलं आणि मग मी त्याला सांगितलं की ती रम्या आहे. तेव्हा तो म्हणाला की मी असंही भारतात आलेलो आहे तर मी येतो तुझ्याकडे, एकदा बघून घेतो मुलीला, म्हणजे कळेल, कारण मला तर मुलगी खूप आवडलेली आहे. तेव्हा मात्र या सगळ्यांना धक्का बसलेला असतो आणि विक्रम हे सगळं काय बोलतोय हा प्रश्न पडलेला असतो. आणि मग सगळेजण म्हणत असतात काय, तेव्हा मिथुन म्हणतो की काय सांगताय, तेव्हा मिथुनला विक्रम सांगतो की हो अगदी जे खरं आहे ना तेच सांगत आहे. तेव्हा मिथुन म्हणतो अरे वा भारीच की. आणि वसुंधरा मात्र इकडे बोलायचा प्रयत्न करत असते की नाही, हे मला अजिबात पटलेलं नाही असं वसुंधराचं बोलणं सुरू झालेलं असतं. आणि तेव्हा काव्या सगळेजण तिथं असतात तेव्हा मानिनी म्हणत असते की वसुताई काय हरकत आहे, आपल्या रम्याच्या आयुष्यात सुख येतंय, तिला जोडीदार मिळतोय, तिनेही तिच्या आयुष्यात मूव्ह ऑन केलं पाहिजे. आता मला सांगा, ज्या गाठी जिथं बांधलेल्या असतात तिथेच असतात ना. तेव्हा इकडे वसुंधरा म्हणत असते पण तुम्हाला माहिती आहे ना. तेव्हा विक्रम म्हणतोय की तुला हे पण माहिती आहे ना ताई, कारण काहीही झालं तरी पार्थचं पण लग्न झालेलं आहे. तेव्हा विक्रम म्हणतो हो पार्थचं लग्न झालेलं आहे हे मला माहिती आहे, म्हणून तर मी सांगत आहे ना. तेव्हा वसुंधरा म्हणत असते पण हे सगळं, तेव्हा लगेचच बोलायला सुरुवात करतो तो मिथुन. मिथुन म्हणतो की अहो वसुताई आता तुम्ही कशाला बोलताय ना, तुम्ही तिच्या मनात उगीचच आता आशा बाळग ठेवू नका, कारण पुढं काहीतरी होईल, पुढं काहीतरी होईल असं नका करू तुम्ही, म्हणून आता मिथून पण बोलत असतो. मग वसुंधराला सगळेजण समजू लागतात की रम्याच्या आयुष्यात सुख येणं, रम्या सुखी होणं हे आमच्यासाठीही तेवढंच महत्त्वाचं आहे ना, आणि त्यासाठी मी हे सगळं बोलत आहे. हे सगळं चाललेलं असतं आणि तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात आणि त्याच वेळी इकडे सगळ्यांच्या समोर जेव्हा हे सगळं घडत आहे त्यावेळी आता वसुंधराला सगळेजण समजवू लागतात. वसुंधराला सगळ्यांचं म्हणणं असं असतं की काहीही झालं तरीही या घरामध्ये रम्या सुखी व्हावी एवढीच इच्छा सगळ्यांची आहे, मग आपण असं का करायचं, कारण रम्याच्या आयुष्यात जर सुख येणार असेल तर आपण असं वागायला नको आहे, असं सगळ्यांचं म्हणणं असतं आणि सगळेजण ते समजवत असतात. परंतु वसुंधराला मात्र त्या गोष्टी अजिबात कळत नसतात. तिचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही आता मला हे अजिबात पटलेलं नाही, पण सगळ्यांनी समजवल्यानंतर वसुंधराला गोष्टी पटतात आणि वसुंधरा सांगते की ठीक आहे. इकडे विक्रम त्याचबरोबर मिथून सांगू लागतात की रम्याला समजवणं गरजेचं आहे आणि रम्याला तुम्ही समजवू शकता वसुताई, असं सगळं बोलणं सुरू असतं. आणि फायनली संध्याकाळी आता येणार असतात ते म्हणजे पाहुणे येणार असतात तेही आता रम्याला पाहायला. त्यानंतर काव्या पाहत असते. काव्या शांतपणे सगळ्या गोष्टी ऐकत असते, कारण काव्याला माहिती असतं की आता काय होऊ शकतं, नक्की काय होणार आहे, कारण काव्याच्या आयुष्यातूनच तर घालवायचं आहे रम्याला, म्हणून तर हे सगळं चाललेलं असतं, म्हणून तर मानिनीने हा सगळा मोठा निर्णय घेतलेला असतो, हे सगळं घडत असतं. परंतु जर आता काव्या ही शांतपणे या सर्व गोष्टी बघत आहे, काव्या विचार करत आहे की काहीही झालं तरीही एक महत्त्वाची गोष्ट असते आणि मग सगळेजण पाहत असतात. फायनली आता सगळ्यांना यश मिळतं ते म्हणजे वसुंधराला समजवण्यासाठी. सगळे वसुंधराला समजवतात आणि तिला सांगू लागतात की काहीही झालं तरीही महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुला शांतपणे ह्या सर्व गोष्टी रम्याला सांगणं गरजेचं आहे. मंजू त्याचबरोबर सगळेजण तिथं असतात आणि मग वसुंधराला कळतं की बरोबर आहे, कारण काहीही झालं तरीही पार्थचं लग्न झालेलं आहे आणि आपण पुन्हा जर पार्थच्या आयुष्यात तिला आणण्याचा प्रयत्न करत असू तर खूपच अवघड होणार आहे आणि त्याचबरोबर ह्या सर्व गोष्टी घडत असतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा हे सगळं चालू असतं तेव्हा मात्र इकडे सगळेजण पाहत असतात, सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की पुढं काय करायचं आहे, पुढं काय करायचं आहे, हे अनेक प्रश्न सर्वांच्या समोर उभे राहिलेले असतात. आणि त्यासोबतच सगळ्यांना आता समजून सांगितल्यानंतर, सगळ्यांनी समजून सांगितल्यानंतर वसुंधराही या गोष्टीसाठी तयार होते आणि आता वसुंधराही म्हणू लागते की काही झालं तरीही माझ्या रम्याचं सुख माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि आता रम्याच्या सुखासाठी मी काहीही करायला तयार आहे, अशी तयारी आता वसुंधरानेही दाखवलेली असते आणि वसुंधरा मग या सगळ्यासाठी तिथे तयार होते. त्यानंतर वसुंधरा म्हणते की मी जाऊन समजवते आणि फायनली आता वसुंधराला पटलेलं आहे की बरोबर आहे, काही झालं तरीही पार्थचं लग्न झालेलं आहे आणि रम्या पार्थसाठी किती दिवस अशी थांबणार आहे आणि रम्याला एक ना एक दिवस या गोष्टीचा विचार करणं गरजेचंच आहे हे वसुंधराच्याही लक्षात आलेलं असतं. आणि मग वसुंधरा ही आहे ती पार्थला तिकडे रम्याला समजवण्यासाठी जाते. सगळ्यांना मात्र खूप छान वाटलेलं असतं, कारण फायनली काहीतरी आता चांगलं घडणार असतं. मानिनीला इकडे वेगळाच आनंद होत असतो, कारण तिने काव्याचा जाऊन जो मोबाईल चेक केलेला असतो त्यामुळं मानिनीला ही गोष्ट अजिबात आवडलेली नव्हती आणि तिला जाणवलेलं असतं की काव्या जी आहे ती आपल्या पार्थच्या आयुष्यात ढवळाढवळ करत आहे आणि त्यामुळं काव्या जोपर्यंत या घरातून जात नाही तोपर्यंत कोणत्याच गोष्टी व्यवस्थित होणार नाहीत हे सगळं तिला वाटत असतं. आणि फायनली कुठंतरी आता हे सगळं मनाप्रमाणे होणार असतं. इकडे आता रम्या जी आहे ती आता रूममध्ये आलेली असते, कपाट उघडते आणि तिने जे फोटो लावलेले आहेत त्या फोटोंकडे पाहत असते. ती म्हणत असते की पार्थ, काय आहे सगळं? मी लहानपणापासून फक्त तुझ्यावर प्रेम केलेलं आहे, तू दिलेल्या सगळ्या गोष्टी मी जपून ठेवलेल्या आहेत आणि आज माझ्यावर हा निर्णय घ्यायची वेळ काय येते पार्थ? का तुझ्या लक्षात येत नाही आहेत या गोष्टी? असं म्हणत ती त्या फोटोंशी बोलत असते आणि त्या फोटोंना तिथे ती समजून सांगत असते की काहीही झालं तरीही माझ्या आयुष्यात हे असं व्हायला नको आहे, मला नको आहे, मला दुसरं कोणी नको आहे पार्थ, माझ्या आयुष्यात मला फक्त आणि फक्त तूच हवा आहे असं तिचं म्हणणं असतं आणि ती पार्थशी बोलायचा प्रयत्न करत असते. काहीही झालं तरीही तिला पार्थ हवा आहे एवढंच तिच्या मनात आहे आणि पार्थ मिळण्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते हे तिने आता सांगितलेलं असतं. परंतु पार्थ काय आता खेळणं नाहीये की कोणीही यावं आणि म्हणावं की आम्हाला पार्थ हवा आहे. पार्थ म्हणजे कोण आहे? तर पार्थ एक व्यक्ती आहे आणि ज्या व्यक्तीला स्वतःचं असं आयुष्य आहे आणि इथे मात्र घडत असतं ते वेगळंच असतं आणि रम्याला प्रत्येक वेळेस असं वाटत असतं आणि रम्या ढसाढसा रडत असते. तेवढ्यातच तिथं आलेली असते ती म्हणजे वसुंधरा आणि वसुंधरा तिथं येऊन आता बोलायला सुरुवात करते. ती म्हणत असते की रम्या, तुला विचार करणं गरजेचं आहे, कारण काहीही झालं तरीही महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आत्ता सध्या जे घडत आहे त्याचा विचार कर, कारण तुझ्याबद्दल पार्थला काही वाटत नाही आहे. आजपर्यंत तू पार्थसाठी सगळं केलेलं आहे, पार्थचं सगळं ऐकत होती, परंतु आता माझं ऐक ना, मी तुझ्या पुढं हात जोडते, पण रम्या या लग्नासाठी तयार हो. आज मुलगा बघायला येणार आहे, माझ्यासाठी तुझं सुख महत्त्वाचं आहे. तुझे बाबा गेल्यानंतर मी फक्त आणि फक्त तुझ्यासाठी जगत राहिलेली आहे, तर मला असं वाटतंय की तुझ्याबद्दल पार्थला काहीही वाटत नाही, त्यामुळं तू विचार कर. हे सगळं बोलणं सुरू झालेलं असतं आणि तेव्हा मात्र इकडे पार्थ आलेला असतो आणि तो म्हणत असतो की वसुआत्या, तसं काही नाही आहे, मला रम्याबद्दल काही वाटत नाही असं नाही. आणि इकडे आता बोलत असतात ते म्हणजे मानिनी आणि विक्रम बोलत असतात. त्यांचंही हेच चाललेलं असतं की काही असलं तरीही एक महत्त्वाची गोष्ट आहे, आता जे घडत आहे ते खूपच चांगलं आहे. मानिनी म्हणते मी आज तुम्हाला सांगितलं आणि तोपर्यंत तुम्ही जाऊन मुलाचं स्थळही आणलं असं मानिनी बोलत असते. आणि मानिनीचं असं म्हणणं असतं की खरंच तुम्ही ना खूपच चांगले आहात, एवढ्या फास्ट निर्णय घ्याल असं मला कधीच वाटलं नव्हतं. हे सगळं चालू झालेलं असतं आणि मानिनी बोलत असते. त्याचवेळी तिथं आलेली असते ती म्हणजे नंदिनी. आणि नंदिनी म्हणत असते की खरंच आई खूप खूप thank you, म्हणजे मला ना वाटलंच नव्हतं की एवढ्या फास्ट एवढं सगळं होऊन जाईल, पण तुम्ही एवढ्या फास्ट निर्णय घेतला त्यासाठी मी तुम्हाला thank you म्हणते. तेव्हा मानिनी म्हणते अगं thank you म्हणायची काय गरज आहे, मला माहिती आहे कारण पार्थ आणि काव्याचं सुख कशामध्ये आहे ते. नंदिनी म्हणत असते पण आई खरंच ना म्हणजे मला ना कळतच नाही आहे की हे सगळं अशा पद्धतीनं घडेल असं मला वाटलंच नव्हतं असं नंदिनी म्हणत असते. मी तुम्हाला बोलून दाखवलं, तुम्ही ते ऐकलं आणि खरंच तुम्ही एवढा फास्ट निर्णय घेऊन हे सगळं केलेलं आहे. हे सगळं नंदिनी बोलत आहे आणि तेव्हा मात्र सगळेजण तिथं आहेत आणि विक्रम म्हणत असतो अगं thank you नको म्हणू. तेव्हा नंदिनी हात जोडते आणि म्हणते की काव्या आता सगळ्यांशी कशी वागते ते मला माहिती आहे, परंतु तरीही मी काव्याच्या वतीनं मी माफी मागते. हे सगळं नंदिनी बोलत असते. तेव्हा विक्रम आणि मानिनी म्हणतात की बघितलं ना आपली सून किती समजूतदार आहे ते, काहीही झालं तरी आपल्या सुनेला फक्त घरच्यांचाच विचार असतो. आणि कसं आहे काव्या आत्ता कशीही वागत असली तरीही काव्या ही आपली जबाबदारी आहे आणि आता काव्याचं सुख ते पार्थ सुख आणि पार्थचं सुख आहे ते काव्याचं सुख. इकडे आता पार्थ रम्याला समजवण्यासाठी आलेला असतो. रम्याला तो म्हणत असतो की रम्या मला वाटतं तुझ्याबद्दल एक मैत्रीण म्हणून माझ्या मनात तुझ्याबद्दलच्या ज्या फिलिंग आहेत त्या वेगळ्याच आहेत, त्याचा विचार कोणीच करू शकत नाही. हे सगळं पार्थ बोलत असतो आणि तेव्हा मात्र वसुंधरा म्हणत असते की पण पार्थ, तेव्हा पार्थ म्हणतो मला सांग रम्या कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला जे हवं आयुष्यात ते मिळतं असं नाही. आता बघितलंच ना तू माझ्या बाबतीतही काय झालं, पण गोष्टी वेगळ्या असतात आणि त्या ॲक्सेप्ट केल्या पाहिजेत. आता मला सांग, तूही डिझाईन करते, मीही डिझाईन करतो, मी डिझाईन केलेलं तू डिझाईन रिजेक्ट करते आणि जशा तुला हव्या आहेत तशा डिझाईन तू बनवून घेतेस. मग मला सांग एवढं सगळं करतेस, मग आज मला सांग तो मुलगा पाहिला तर काय फरक पडतो, एकदा भेटून घे ना, मग पुढं बघूया आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुला मोहन होणं गरजेचं आहे. हे सगळं पार्थ तिला सांगत असतो, परंतु रम्या मात्र ऐकायला तयार नसते. पार्थ तिला समजवतो तेव्हा वसुंधरा म्हणू लागते की एकदा ऐक ना, पार्थही तुला तेच समजवत आहे आणि आता शेवटी पार्थनं समजवलेलं आहे त्यामुळं आता पार्थने समजवलेलं आहे त्यामुळं इकडे ऐकायला सुरुवात करते ती म्हणजे रम्या. आणि फायनली पाहुणे बघायला येतात, पाहुणे आलेले असतात आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की या सर्व गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र आता सगळ्यांच्या समोर विक्रम सगळ्यांची ओळख करून देत असतो आणि विक्रम तिथं सांगत असतो की ही हे आहेत ते मिथुनजी, त्याचबरोबर ह्या वसुताई आणि ही मंजू. मग तिकडे अमेरिकेत आता जे मुलगा आलेला आहे प्रतीक, त्याच्या आईने खूप मोठा बिझनेस सुरू केला. तर त्याच्या आईने बिझनेस कसा सुरू केला हे सगळं त्यांचं सांगणं सुरू असतं आणि ते सांगत असतात कसं आहे, हिने सुरुवातीला ना इथून भारतातली जी फळं आहेत ती तिकडे घेऊन जायची आणि तिथे गेल्यानंतर त्या फळांपासून जाम बनवायची आणि त्यानंतर मग अमेरिकेतली जी फळं आहेत ती घेतली आणि त्या फळांपासून ती जाम बनवायला लागली. हे सगळं बोलणं सुरू असतं आणि तेव्हा त्यांना ते सांगत असतात आणि मग म्हणतात की मग काय तिकडचे लोक, हिने मुरांबा बनवत होती पण तिकडे गेल्यावर जाम बनवून खायला लागली. तेव्हा इकडे मग मंजू बोलायला सुरुवात करते की मंजू म्हणते मग आपण पण लोणची विकूया का हो? आणि मंजू आणि मिथुन यांना बिझनेस आयडिया सुचू लागतात. तेव्हा मिथुन म्हणतो की मला तर आता ना इकडे आपली रम्या जी आहे ती लोणच्याचे पॅकेट्स आणि भरण्या घेऊन जाताना दिसत आहे अमेरिकेला. हे त्या दोघांचं बोलणं सुरू झालेलं असतं आणि हे सगळेजण बोलत असतात. त्यासोबतच आता सगळ्यांच्या समोर आता गोष्टी घडत असतात आणि मग आता मुलाची ओळख करून दिली जाते. मुलगा काय करतो तर ते सांगतात की मुलगा फायनान्समध्ये आहे आणि मग मुलगा मोठमोठ्या कंपन्यांचे पैसे इन्व्हेस्ट करण्याचं काम करत असतो. हे सगळं घडत असतं आणि तेव्हा मात्र इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात, सगळेजण तिथं असतात, सगळेजण समजवत असतात आणि त्याचबरोबर हे सगळं चालू असताना मग ते म्हणतात की आम्हाला जी मुलगी आहे ना तिला बघायचं आहे आणि त्याचबरोबर तिच्याशी आम्हाला बोलायचं आहे. हे सगळं चालू झालेलं असतं आणि मग तिला भेटायचं आहे, कुठे मुलगी असं म्हणत ते बोलवत असतात आणि मग मुलीला बोलवलं जातं. आता मुलगी म्हणजे रम्या, रम्याला बोलवलं जातं कारण ह्या गप्पा टप्पा तर आपल्या चालतच राहणार आहेत, पण महत्त्वाचा कार्यक्रम आहे तो म्हणजे मुलगी पाहण्याचा आणि मुलीला पाहायचं आहे. हे सगळ्यांचं चालू असतं. त्याचबरोबर काव्या, नंदिनी सगळेजण तिथं असतात आणि आता रम्या येणार असते. रम्या काय राडा घालणार हा मोठा मात्र खूपच प्रॉब्लेम असतो. रम्या कशा पद्धतीनं वागेल, नक्की काय करेल हे मात्र कोणाला लक्षातही येत नाही. तेवढ्यातच रम्या तिथं येते आणि आल्या आल्या सगळ्यांना नमस्कार करते. रम्या छान तयार होऊन आलेली असते. रम्याचं जे वागणं आहे, तिचे जे संस्कार आहेत ते सगळ्यांना दिसत असतात. पण या संस्कारांचं नक्की रम्या पुढं काय करणार हा मोठा मात्र धमाका होणार असतो प्रेक्षकांनो. तर मग इथे मुलीला पाहिल्यानंतर मुलगाही जाम खुश होतो आणि तो म्हणू लागतो की काहीही झालं तरीही आता महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या अशा असतात आणि मग त्या महत्त्वाच्या गोष्टी अशा पद्धतीनं बोलायच्या हे सगळ्यांचं चाललेलं असतं. आणि मग महत्त्वाच्या गोष्टी सुरू होतात तेव्हा रम्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर रम्या ही एक डिझायनर आहे, त्याचबरोबर तिने खूप छान कुकिंग करते आणि पेंटिंगही खूप छान करते. हे सगळं बोलणं चाललेलं असतं आणि ह्या सर्व गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र इकडे मानिनी सांगत असते. रम्याच्या बाबतीतलं तर सगळं बोलणं सुरू झालेलं असतं, सगळेजण तिथं बोलत असतात.
आणि त्यासोबतच रम्या तिथे बसलेली असते. मग सगळे आता म्हणू लागतात की मुलगी, तर तिकडून लगेचच त्यांचा होकार येतो आणि ते सांगतात की आम्हाला मुलगी पसंत आहे, कारण रम्या छान आहे, सुंदर आहे, शिकलेली आहे, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही असं सगळ्यांचं म्हणणं येतं. मग इकडे विक्रम म्हणतो की कसं आहे रम्या, तुला आणि प्रतीकला जर काही बोलायचं असेल तर तुम्ही दोघंजण बोलून घ्या. हे बोलणं सुरू झालेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे आता जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र आता वसुंधरा पण सांगत असते आणि मग हे जे पोहे आहेत ना, हे खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हे पोहे आता नक्की कोणी बनवलेले आहेत आणि कसे लागत आहेत, कारण हे पोहे आमच्या रम्याने बनवलेले आहेत आणि रम्या खूपच छान असं कुकिंग करते असं सांगितलेलं असतं. मग रम्या सगळ्यांना पोहे सर्व करते. रम्या सगळ्या गोष्टी आनंदाने करत असते, कारण तिला तर दाखवायचंच असतं की ती खूपच खुश आहे आणि त्या पद्धतीने तिचं वागणं बोलणं चाललेलं असतं. आणि त्यासोबतच तिने या पद्धतीने या सर्व गोष्टी बोलत असते आणि काव्या त्याचबरोबर नंदिनी सगळेजण देत असतात, पोह्यांचं कौतुक केलं जातं, मुलगी पसंत आहे सांगितलं जातं. आता पुढचा सोहळा असतो आणि पुढच्या सोहळ्यामध्ये आता रम्या आणि त्याचबरोबर प्रतीक यांनी एकमेकांशी बोललं पाहिजे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांना मुलगी पसंत आहे, पण आता रम्या आणि प्रतीक यांनाही वेळ दिला पाहिजे, मुलांनीही एकमेकांशी बोललं पाहिजे असं त्यांचं चाललेलं असतं. नंदिनीला खूप आनंद होत असतो, कारण एकदा का रम्या मार्गी लागली तरच माझ्या काव्याचा संसार सुखाचा होईल असं नंदिनीला वाटत असतं आणि त्यामुळं नंदिनी खुश झालेली असते. नंदिनीला आनंद झालेला असतो, नंदिनीला खूप छान वाटत असतं. फायनली काहीतरी आत्ता चांगलं घडत आहे आणि माझ्या काव्याच्या आयुष्यातही सुख येईल असं तिचं म्हणणं असतं. आणि त्यासोबतच इकडे ती बोलत असते. त्यानंतर आता इकडे सगळ्यांच्या समोर रम्या बोलायला सुरुवात करते. मला ना बोलायचं आहे, खरंच तुमचे आभार मानले पाहिजे. एका लग्न झालेल्या मुलीलाही तुम्ही पसंत केलेलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो. सगळेजण म्हणू लागतात म्हणजे लग्न झालेला म्हणजे हे सगळं सुरू होतं आणि सगळे ऐकत असतात. रम्या मात्र बोलत असते, एका लग्न झालेल्या मुलीला तुम्ही पसंत करताय, तिला ॲक्सेप्ट करताय, खरंच तुमचे आभार मानले पाहिजे. सगळेजण पाहत असतात, सगळ्यांना कळत नसतं की ही असं काय बोलत आहे, लग्न झालेली मुलगी म्हणजे हिला नक्की म्हणायचं आहे काय, हे चालू झालेलं असतं. आणि तिचं असं म्हणणं असतं की माझं लग्न झालंय, माझं एका मुलावरती प्रेम आहे आणि दुसऱ्या मुलावर प्रेम करणाऱ्या, कारण यांनी सगळ्यांनी तुम्हाला काही सांगितलं नाही आहे ना, म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, माझं एका मुलावरती प्रेम आहे आणि मी आत्ता हे लग्न करते ते फक्त माझ्या घरातल्यांच्या इच्छेसाठी लग्न करते असं ती सांगते. तेव्हा सगळ्यांना धक्का बसलेला असतो. सगळेजण म्हणत असतात की हे सगळं काय बोलतेय, वेड्यासारखं बोलतेय ही, हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. आणि मग सगळेजण पाहत असतात. तेव्हा रम्या सांगते की हो, माझं पार्थवर मनापासून प्रेम आहे. कसं आहे प्रतीक, तुम्ही मला ॲक्सेप्ट कराल, पण माझं पार्थवरती प्रेम आहे आणि माझं पार्थवरतीच प्रेम असणार आहे. मी तुमचा स्वीकार करू शकत नाही आणि त्याचबरोबर मला पार्थ मनापासून आवडतो, ह्या गोष्टी तिनं सांगत असते. आणि तेव्हा मात्र आता पार्थला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण तिने गळ्यातलं मंगळसूत्र घेऊन तिथं आलेली असते आणि सगळ्यांच्या समोर येऊन सांगत असते की हे जे मंगळसूत्र आहे हे पार्थच्या नावाचं मंगळसूत्र आहे आणि हे मंगळसूत्र मी पार्थसाठी माझ्या गळ्यात घातलेलं आहे. हे पार्थचं मंगळसूत्र आहे, आमचं लग्न झालेलं आहे. आता रम्याने हे सर्वांच्या समोर सांगितल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. लग्न जमण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु इकडे काव्या मात्र जे आहे तिच्या डोक्यात वेगळे विचार सुरू होतात. काव्या म्हणते की मानलं पाहिजे रम्याला, किती बेधडकपणे बिनधास्तपणे सगळ्यांच्या समोर तिनं सांगितलं की तिचं पार्थवरती प्रेम आहे म्हणून, आणि तिने कसलाही विचार केला नाही. मी का सांगू शकले नाही, मी का सगळ्यांशी बोलू शकले नाही, कारण मला का बोलता आलं नाही हा प्रश्न तिला पडलेला असतो आणि तिने त्या गोष्टींचा विचार करत असते. तेव्हा मात्र इकडे आता काव्या जी आहे ती रम्याच्या बाबतीत विचार करत आहे आणि ती म्हणते की मी एकदा बोलून घेऊ का तिच्याशी, मला एकदा तिच्याशी बोललं पाहिजे, असं म्हणत काव्या ही रम्याशी बोलायला आलेली आहे. रम्या रूमचा दरवाजा उघडते, काव्याला विचारते काय झालं. काव्या म्हणते थोडं बोलायचं होतं. तेव्हा रम्या सांगते की हो. मग आता दोघीजणी बोलत आहेत. आता काव्या आणि रम्या यांच्यामध्ये मैत्री होणार आहे आणि पार्थपासून वेगळं होण्यासाठी काव्या ही आहे ती रम्याची मदत घेणार आहे. नक्की कशा पद्धतीनं काव्या आणि रम्या एकत्र येऊन हे लग्न मोडण्यासाठी काय करतील हे आपल्याला पुढे पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. Thank you.